गोटे मारत फिरायचं नाही. म्या क्लास टाकले ना इथं वर्धेत, म्या क्लास टाकले तर मलेच म्हणणारे बाई लोक, तू झाला का बे म्हणे पास, चालला म्हणे पोट्याची ट्युशन घ्यायला निवाड पाडाले, असे म्हणे. मांग म्हणलं ते वेगळी, समोर म्हणलाय तोंडावर समोर, तू झाला का पास का चालला म्हणे पोट्याची ट्युशन घ्यायले, कितीची होय. डायरेक्ट तोंडावर म्हणलं का, लहानसं तोंड केलं आणि दुकानाच्या बाहेर आलो आणि गुपचाप बसलो मी. बेकार परिस्थिती आहे. असं असे मागं बोलणारे भेटन आणि तोंडावर बोलणारे लोक तुम्हाला भेटन. तर असे भरपूर लोक आज आपल्या आजूबाजूला असते ते, ठीक आहे, त्याईले कोणते कामधंदे नाही राहत, तुमच्या चुगल्याच करायच्या राहते, ठीक आहे, आणि तुमचं बरं झालेलं त्याला काही चांगलं दिसत नाही. तर आपण आपलं कार्य करत राहायचं, गोटे मारत फिरा.